नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला ओल्या नारळाचा छान असा खुसखुशीत गोड पदार्थ तयार करून दाखवणार आहे. घरात उपलब्ध असलेल्या अगदी मोजक्या सामग्रीमध्ये हा कमी तेलकट गोड पदार्थ तुम्ही कुठल्याही सणावाराला अगदी सहज बनवू शकाल. बनवायला अतिशय सोपा आणि खाण्यासाठी अत्यंत टेस्टी लागतो हा पदार्थ. नेहमी नेहमी तेच तेच गोड पदार्थ खाऊन तुम्ही बोर झाले असाल तर हा ओल्या नारळाचा गोड आणि खुसखुशीत पदार्थ तुम्ही अवश्य ट्राय करून बघा. बघा, हा खुसखुशीत ओल्या नारळाचा पदार्थ तुम्हाला, तुमच्या मुलांना, तुमच्या घरातील इतर सर्व सदस्यांना आणि घरी येणाऱ्या पाहुण्यांना सुद्धा खायला फारच आवडेल. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. तर आपण आज जो ओल्या नारळाचा खुसखुशीत गोड पदार्थ बनवणार आहोत त्यासाठी इथे मी हा 1 कप बारीक रवा घेतलाय. असा 0 नंबरचा अगदी बारीक रवा जो असतो तो घ्यायचा आहे. पण जर तुमच्याकडे जाड रवा अवेलेबल असेल तर तुम्ही त्याला मिक्सरमध्ये फिरवून बारीक करून घ्यायचंय, कारण आपल्या आजच्या रेसिपीसाठी असा अगदी बारीक रवा घेणं फारच गरजेचं आहे. तर मेजरिंग कपाच्या मापाने 1 कप बारीक रवा मी ह्या बाउलमध्ये घालून घेतलाय. आता ह्याच्यामध्ये मी सेम कपाच्या मापाने ही 0.75 कप पिठी साखर घालणार आहे. ही सर्व मापं तुम्ही अशी मेजरिंग कपाच्या मापाने किंवा मग एखाद्या कुठल्याही वाटीच्या साहाय्याने मोजून घेऊ शकता. यानंतर आता ह्याच्यामध्ये मी फ्लेवरसाठी पाव चमचा वेलदोड्याची पूड घालणार आहे आणि सोबतच 2 ते 3 चिमूट मीठ आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. कुठल्याही गोड पदार्थामध्ये असं थोडंसं मीठ घातलं तर तो पदार्थ खाण्यासाठी चवीला अजूनच जास्त छान लागतो आणि मिठामुळे गोडाचा बॅलन्सही टिकून राहायला मदत होते. यानंतर आता ह्याच्यामध्ये मी 2 चमचे सफेद तीळ घालणार आहे. हे सफेद तीळ आपण जो गोड पदार्थ तयार करणार आहोत त्यामध्ये खायला फारच छान आणि खमंग लागतात. बस तर आता हे सर्व सुके जिन्नस आपण असे चमच्याने मिक्स करून घेऊया. आपण जो ह्याचा स्वीट पदार्थ बनवणार आहोत तो फारच युनिक, हेल्दी आणि टेस्टी असणार आहे. नक्कीच तुम्हाला सर्वांना ह्याचा गोड पदार्थ खायला फार आवडेल. तर इथे आपण हे सर्व सुके जिन्नस छानपैकी मिक्स करून घेतले. यानंतर आता इथे गॅसवर ठेवलेल्या ह्या कढाईमध्ये मी सुरुवातीला हे 1 चमचा साजूक तूप घालून घेणार आहे. मंद आचेवर तूप हलकसं गरम झाल्यानंतर आता ह्याच्यामध्ये मी हा 1 कप ओल्या नारळाचा चव घालून घेणार आहे. ओल्या खोबऱ्याचा पाठीचा जो काळा भाग असतो तो घ्यायचा नाहीये, म्हणजे तुम्हाला असा ओल्या खोबऱ्याचा पांढरा शुभ्र चव मिळेल. हा ओल्या नारळाचा चव बस असा साजूक तुपामध्ये 4 ते 5 सेकंदच परतून घ्यायचा आहे. थोडक्यात म्हणजे हा ओल्या नारळाचा चव असा ह्या साजूक तुपामध्ये फक्त मिक्स करून घ्यायचा आहे. यानंतर आता ह्याच्यामध्ये मी 1 कप पाणी घालणार आहे. रव्याच्या समप्रमाणात ओल्या नारळाचा चव आणि पाणी घ्यायचंय. ह्याच्यामध्ये पाणी घातल्यानंतर फुल फ्लेमवर ह्याला एक चांगली उकळी येऊ द्यायची आहे.
तर हे पहा, इथे याला आपण फुल फ्लेमवर एक चांगली उकळी काढून घेतली आहे. बस तर आता बाउलमध्ये मिक्स करून ठेवलेले सर्व सुके जिन्नस आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. हे पहा, असं एका हाताने हे तयार केलेलं मिश्रण ह्या उकळत्या पाण्यामध्ये थोडं थोडं करून घालायचंय आणि दुसऱ्या हाताने ह्याला असं चमच्याच्या साहाय्याने फटाफट मिक्स करून घ्यायचंय. असं केल्याने ह्या मिश्रणाच्या गुठळ्या नाही होणार. सगळं मिश्रण उकळत्या पाण्यात घालून घेतल्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि लो फ्लेमवर हे मिश्रण असं चमच्याने चांगलं मिक्स करून घ्यायचंय. याच्यातला रवा जसजसा पाण्यामध्ये शिजत जाईल तसतसा रवा फुगून येईल आणि आपलं हे मिश्रण देखील छान घट्ट तयार होईल. बस तर आता कढाईवर घट्ट झाकण ठेवून हे मिश्रण आपण मंद आचेवर 3 ते 4 मिनिट शिजवून घेणार आहोत. तर या ठिकाणी मी हे मिश्रण मंद आचेवर 4 मिनिट शिजवून घेतलंय आणि तुम्ही ते पाहू शकता आपलं हे मिश्रण आता बऱ्यापैकी घट्ट देखील झालंय. कधी जर तुम्हाला झटपट गोड असं काही बनवून खावंसं वाटलं तर हा ओल्या नारळाचा गोड पदार्थ तुम्ही नक्की ट्राय करून बघा. बघा, मला खात्री आहे मी जो ह्याचा गोड पदार्थ तुम्हाला तयार करून दाखवणार आहे तो तुम्हाला सर्वांनाच नक्कीच खायला फार आवडेल. बस तर आता तयार केलेलं मिश्रण मी ह्या ताटामध्ये काढून घेणार आहे. हे मिश्रण फार गरम आहे, याला असं चमच्याने ताटामध्ये पसरून घ्यायचंय आणि ह्याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचंय. तर हे पहा, आता इथे आपलं हे मिश्रण पूर्णपणे थंड झालंय. याला थंड झाल्यानंतर असं हाताने चांगलं मळून घ्यायचंय. याला मळत असताना हाताला तेल, तूप किंवा मग पाणी अजिबात लावायचं नाहीये. असंच हे मिश्रण असं हाताने चांगलं मळून मळून याचा मऊ उंडा तयार करून घ्यायचा आहे. आता या मिश्रणामध्ये मी ही 1 चमचा खसखस देखील घालणार आहे. ही खसखस जेव्हा ह्या मिश्रणासोबत तळून निघेल तेव्हा हिची चव आपल्या त्या गोड पदार्थामध्ये खाताना फारच छान लागेल. भाकरीचं पीठ आपण जसं कचाकच मळतो बस तसंच ह्याला मळून घ्यायचंय. तर हे पहा, ह्याचा आपण मळून असा मऊ उंडा तयार करून घेतलाय. बस तर आता ह्याचा लिंबाच्या साईजचा असा उंडा तोडून घ्यायचा आहे आणि ह्याला हातावर लाडवाप्रमाणे गोल आकार देऊन घ्यायचा आहे. हे पहा, सुरुवातीला ह्याचा असा गोल उंडा तयार करून घ्यायचा आहे. यानंतर हा उंडा असा दोन्ही हातांच्या तळव्यांमध्ये दाबून हलकासा चपटा करायचा आहे. याला आपण जेव्हा चपटा करतो तेव्हा ह्याच्या कडेने बारीक बारीक चिरा पडतात. तर ह्याच्या कडेकडेच्या ज्या चिरा आहेत त्यांना असं बोटांनी दाबून घ्यायचंय. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण ह्याचा असा चपटा उंडा तयार करून घेतलाय. तर आता तयार केलेल्या सगळ्या मिश्रणाचे मी दाखवल्याप्रमाणे असे चपटे उंडे तयार करून घेणार आहे. तयार केलेलं मिश्रण छान मऊ आहे, त्यामुळे ह्याचे उंडे देखील अगदी फटाफट बनवून तयार होतात.
तर हे पहा, इथे मी तयार केलेल्या सगळ्या मिश्रणाचे हे असे सगळे एकसारख्या साईजचे चपटे उंडे तयार करून घेतले. अगदी फक्त 5 मिनिटांच्या आत तुम्ही तयार केलेल्या सगळ्या मिश्रणाचे हे असे उंडे तयार करू शकता. तयार केलेले उंडे आपण डीप तेलामध्ये तळणार नाही होत, तर असं एखाद्या पसरट तव्यावर थोडंसं तेल घालून तयार केलेले उंडे आपण या तव्यावर शालो फ्राय करून घेणार आहोत. तर हे पहा, असे तयार केलेले उंडे तव्यावर ठेवून घ्यायचे. तेल मीडियम गरम झाल्यानंतरच ह्यांना असं तव्यावर ठेवायचंय. अधूनमधून तवा असा हलवत राहायचा आहे, म्हणजे तेल ह्या उंड्यांपर्यंत पोहोचत राहील आणि हळूहळू थोड्या थोड्या तेलामध्ये आपले हे उंडे छान तळले जातील. लो टू मीडियम फ्लेमवर यांची पहिली बाजू 7 ते 8 मिनिट अशी शालो फ्राय करून घ्यायची आहे. यांची पहिली बाजू अशी हलकीशी शालो फ्राय करून घेतल्यानंतर आता ह्यांना मी पलटी करून घेणार आहे आणि ह्यांची दुसरी बाजू देखील मी लो टू मीडियम फ्लेमवरच 7 ते 8 मिनिट शालो फ्राय करणार आहे. या ओल्या नारळाच्या गोड पदार्थाला काय नाव द्यायचं ते तुम्ही मला कमेंट्स करून सांगायचंय. तसं तर हा पदार्थ अगदी कटलेट सारखाच दिसतो, तेव्हा ह्याला मी ओल्या नारळाचे स्वीट क्रिस्पी कटलेट असं नाव दिलंय. तुम्हाला हे नाव कसं वाटलं ते देखील तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्की कळवावं. तर हे पहा, अशा ह्याच्या दोन्ही बाजू मी दोन दोन वेळेस ह्यांना पलटी करून शालो फ्राय करून घेतल्या आहे आणि तुम्ही इथे पाहू शकता आपला हा पदार्थ शालो फ्राय करून फारच मस्त असा खुसखुशीत बनून तयार झाला आहे. हे पहा, ह्याला शालो फ्राय केल्यानंतर रंग देखील बघा किती छान आलाय. बस तर आता हे सगळे स्वीट कटलेट मी ह्या तव्यावरून काढून घेणार आहे. तर इथे आपले हे ओल्या नारळाचे स्वीट आणि क्रिस्पी कटलेट्स खाण्यासाठी सर्व करायला एकदम परफेक्ट आणि फारच टेस्टी बनून तयार झाले. वरतून क्रिस्पी आणि आतून छान रसरशीत असा आपला हा ओल्या नारळाचा स्वीट पदार्थ ह्या ठिकाणी बनवून तयार झालाय. या पदार्थामध्ये ओला नारळ, सफेद तीळ आणि खसखस घातल्यामुळे हा पदार्थ खाण्यासाठी फारच टेस्टी लागतो. कधी जर तुम्हाला अचानक गोड खायची इच्छा झाली तर तुम्ही हा ओल्या नारळाचा स्वीट पदार्थ नक्की ट्राय करून बघा. बघा, मला खात्री आहे हा ओल्या नारळाचा खुसखुशीत गोड पदार्थ तुम्हाला सर्वांनाच नक्कीच खायला फार आवडेल. कुठल्याही सणावाराला तसेच नारळी पौर्णिमेला देखील तुम्ही हा ओल्या नारळाचा स्वीट पदार्थ तयार करू शकता. सणावाराला घरी येणाऱ्या पाहुण्यांना सुद्धा हा ओल्या नारळाचा युनिक आणि टेस्टी असा स्वीट पदार्थ खायला फारच आवडेल आणि हा पदार्थ खाणारा प्रत्येक व्यक्ती तुम्हाला ह्याची रेसिपी विचारल्याशिवाय राहणार नाही. बघताच तोंडाला पाणी सुटेल आणि लगेचच बनवून खावासा वाटेल असा आपला हा ओल्या नारळाचा स्वीट आणि टेस्टी पदार्थ ह्या ठिकाणी बनवून तयार झाला आहे.
वरतून क्रिस्पी आणि आतून छान सॉफ्ट आणि रसरशीत असा आपला हा ओल्या नारळाचा स्वीट पदार्थ ह्या ठिकाणी बनवून तयार झाला आहे. तर माझ्या या रेसिपीप्रमाणे तुम्ही असा हा ओल्या नारळाचा स्वीट पदार्थ म्हणजेच ओल्या नारळाचे स्वीट क्रिस्पी कटलेट्स एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी राहा. Take care.